नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, एक महत्त्वाची, अत्यंत महत्त्वाची आनंदाची अपडेट आहे. नगर परिषद भरती गट क आणि गट ड ची जाहिरात येणार आहे. 29 मेचं शासनाचं एक परिपत्रक नुकतंच प्राप्त झालं आहे. त्यामध्ये त्यांनी प्रत्येक जिल्हाधिकाऱ्यांना उद्देशून एक पत्र लिहिलं आहे आणि त्यात सांगितलं आहे की लवकरात लवकर त्वरित यावरती ॲक्शन घ्यावी. IBPS TCSपैकी एका कंपनीबरोबर 15 जूनपर्यंत करार करण्यात यावा, 15 जुलैपर्यंत अपडेट जाहिरात आली पाहिजे आणि 30 सप्टेंबरपर्यंत निकाल पण लागला गेला पाहिजे. अशा स्पष्ट आणि स्पष्ट सूचना त्यांनी या परिपत्रकाद्वारे दिलेल्या आहेत. सो नगर परिषदेची जवळपास 2000 ते 3000पर्यंत मोठी जाहिरात येण्याचे चान्सेस आहेत. तुम्ही जर तयारी करत असाल आणि नगर परिषदेमधून एखादं पद, एखादं सरकारी पद घेऊ इच्छित असाल तर तयारीत राहा, कारण एवढ्या 2 महिन्यामध्ये ॲड येऊन सप्टेंबरपर्यंत निकाल पण लागणार आहे. सो तयारीत राहा. अभ्यासासाठी तुम्हाला जर मार्गदर्शनाची बॅच लागली तर इग्नाइट अकॅडमीची बॅच नक्की जॉईन करा.